कुडाळ तालुक्यातल्या आकारीपड जमिनी, ह्या आकारीपड जमिनीच्या संदर्भात आज एक GR काढला गेला. आकारीपड जमिनी हे परत शेतकऱ्यांना देण्यात याव्या यासाठी हा GR होता. ह्यांनी दोघांनी मिळून हा निर्णय समजून घेतला, विषय समजून घेतला आणि त्याचं रूपांतर त्यांनी निर्णयामध्ये करून फार मोठं काम सिंधुदुर्गवासियांसाठी आणि खास करून कुडाळवासियांसाठी, कुडाळच्या शेतकऱ्यांसाठी घेतला. मनापासून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. नमस्कार. आज एक मोठा निर्णय शासनाने घेतला, महाराष्ट्र सरकारने घेतला, तो म्हणजे कोकणातल्या खास करून सिंधुदुर्ग आणि खास करून त्यामधलं कुडाळ तालुका, कुडाळ तालुक्यातल्या आकारीपड जमिनी, ह्या आकारीपड जमिनीच्या संदर्भात आज एक GR काढला गेला. आकारीपड जमिनी हे परत शेतकऱ्यांना देण्यात याव्या यासाठी हा GR होता. हा इतका ऐतिहासिक निर्णय आहे, इतका मोठा निर्णय आहे की सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे महसूल मंत्री आहेत आणि सन्माननीय योगेशजी कदम जे महसूल विभागाचे राज्यमंत्री आहेत, त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. कारण का जेव्हा हा विषय मी ह्या दोघांसमोर ठेवला, सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मुंबईत मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये मी हा विषय त्यांच्यासमोर ठेवला. व्यासपीठावरूनच सन्माननीय बावनकुळे साहेबांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, लवकरात लवकर हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवायला सांगितला. तसेच जेव्हा योगेशजी कदम सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते, त्यांनी पण ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि आज आपल्याला ह्या निर्णय, एवढा मोठा निर्णय, इतका ऐतिहासिक निर्णय आपल्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतला, सन्माननीय महसूल विभागाने घेतला, सन्माननीय महसूल मंत्र्यांनी घेतला. मी मनापासून ह्या सगळ्यांचे आभार मानतो की एवढा गंभीर विषय आणि एवढा मोठा विषय त्यांनी मीटिंग घेतली मागच्या महिन्यामध्ये आणि लगेचच ह्या विषयाचा GR काढून निर्णय दिला, तो शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला. इतकं मोठं काम महायुती सरकारने, संबंधित विभागाने हा घेतला. माझ्याकडे शब्द नाही त्यांचे आभार मानायला. परत एकदा संबंधित सगळे अधिकारी, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी मॅडम हे सिंधुदुर्गाचे आहेत, त्यांनी ह्याच्यामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे, कारण का हा प्रस्ताव स्थानिक पातळीवरून मंत्रालयाला जायचा असतो आणि त्या आल्या आणि आल्या आल्याच त्यांनी हा मोठा निर्णय सरकारकडे प्रस्ताव स्वरूपाचा जो पाठवला आणि आज त्याचं रूपांतर GRमध्ये झालं. मी मनापासून या सगळ्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि खास करून सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि सन्माननीय योगेश कदम साहेब यांचं मनापासून आभार मानतो, कारण का ह्यांनी दोघांनी मिळून हा निर्णय समजून घेतला, विषय समजून घेतला आणि त्याचं रूपांतर त्यांनी निर्णयामध्ये करून फार मोठं काम सिंधुदुर्गवासियांसाठी आणि खास करून कुडाळवासियांसाठी, कुडाळच्या शेतकऱ्यांसाठी घेतला. मनापासून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.